नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत ब्राह्मणी आमटी. आमटी मसालेदार असल्यामुळे बऱ्याच जणांना वरणापेक्षा आमटी जास्त आवडते. शिवाय एक आमटी केली की भाजी करायची गरज सुद्धा राहत नाही. आमट्या वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या केल्या जातात. प्रत्येक आमटीची स्वतःची अशी एक वेगळी चव असते. आज आपण ब्राह्मणी पद्धतीची आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. ही 1 वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून त्यामध्ये हिंग आणि हळद घातले आणि कुकरच्या 3 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. टोमॅटो, तेल, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्त्याची 7-8 पानं आहेत, हिंग, मीठ, लाल तिखट, मेथीचे दाणे आहेत, हळद, लसूण, गूळ, चिंच, जिरं, राई आणि हा गोडा मसाला आहे. प्रथम आपण ही कोथिंबीर घेतली, ती बारीक चिरून घेऊया. मी या 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामधून आपण कट करून घेऊया. तुम्हाला बारीक तुकडे करायचे असेल तरी तसेही करू शकता. आमटीला फोडणी देण्यासाठी ना मध्यम गॅसवरती मी हे एक कढई ठेवलेली आहे आणि ती तापली की आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल तापल्यावरती प्रथम राई घालूया. राई छान तडतडू दे. राई तडतडली, आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया. जिरं छान फुलू दे आणि आता त्याच्यामध्ये आपण 8-10 हे मेथीचे दाणे घालणार आहोत. मेथीच्या दाण्याने आमटीला एकदम छान चव येते. आणि आता एक 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया. आणि आपण 2 तुकडे केलेले, मधूनच 2 तुकडे केलेले मिरच्या आहेत ना, हिरव्या मिरच्या, त्या घालूया. आणि 3-4 मी ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाचा स्वाद पण आमटीला एक छान येतो. आमटी कशी तिखट असते, थोडीशी तिखट, वरणापेक्षा वेगळी असते ना आमटी, थोडी तिखट आणि स्वादिष्ट असते, एकदम तिखट.
अर्धा चमचा हळद घालूया. आणि आता आपण हिंग घालूया पाव चमचा. एक लहानसं टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालूया आमटीमध्ये. लाल तिखट घेतले मी, ते आपण घालूया फोडणीमध्ये. आणि आपण कोथिंबीर जी बारीक चिरून घेतलेली आहे ती फोडणीमध्येच घालूया, म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद फोडणीमध्ये छान उतरेल. थोडी आपण नंतर वरून घालणार आहोत, पण थोडीशी आपण या फोडणीमध्ये घालूया. आता आपले सगळे पदार्थ घालून झालेले आहेत. आता थोडं पाणी घालूया. त्याने काय होईल, आपण जे मसाले घातलेले आहेत ते छानपैकी त्याचा मसाल्याचा स्वाद फोडणीमध्ये उतरेल. आणि 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया. एक 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आता छान उकळी आलेली आहे आपल्या फोडणीला. आता आपण ही जी तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे ती घालणार आहे. त्याच्या अगोदर स्टररने ही छान ढवळून घेऊया, म्हणजे ती एकजीव व्हायला मदत होईल. म्हणजे डाळ एकीकडे पाणी एकीकडे असं होणार नाही आपलं. आणि आता आपण ह्या फोडणीमध्ये डाळ घालूया. मस्त रंग आला आपल्या आमटीला. आता आपण हा गोडा मसाला घेतला 1 चमचा, तो घालूया आमटीमध्ये. गोडा मसाल्याचा स्वाद आमटीला खूप छान येतो, त्यामुळे आमटी असेल तेव्हा गोडा मसाला हवाच. आणि आता आमटीमध्ये थोडं मीठ घालूया.
आमटी ढवळून घेऊया थोडी. मला ही थोडीशी जाड वाटते आमटी, म्हणून थोडं आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. डाळीच्या भांड्यामध्येच मी थोडं पाणी घातले आणि ते आमटीमध्ये घालूया. एक 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया आता ही आमटी आणि तिला छान उकळी येऊ दे. 2-3 मिनिटं झाले, झाकण काढूया. आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण चिंचेचा कोळ काढलाय ना, तो घालूया आमटीमध्ये आणि त्याचबरोबर थोडासा गूळ घालूया. ब्राह्मणी आमटीमध्ये गूळ जरा सरळ हस्ते घालतात, मग आपण पण घालूया. आपण या आमटीमध्ये चिंच आणि गूळ घातलाय, तर काही जण कोकम आणि साखर घालतात त्याच्यामध्ये. आमटी म्हणजे आंबट रस्सा, तर या रस्स्याला आंबटपणा येण्यासाठी कोकम किंवा चिंच त्याच्यामध्ये घालतात. आता ब्राह्मणी पद्धतीने आपण आमटी करतोय म्हणून आपण चिंच आणि गूळ घातलेला आहे ते. आता 7-8 मिनिटं ही आमटी उकळू दे, म्हणजे आपण मीठ मसाले चिंच गूळ वगैरे घातलेले ना या आमटीमध्ये, त्याचा स्वाद ह्या आमटीमध्ये उतरेल. एक 5-6 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आता. ब्राह्मणी पद्धतीची आपली आमटी तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये वरून थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता मी गॅस घालवते आहे आणि ही आमटी आपण 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया.
ब्राह्मणी पध्दतीची आमटी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.